नमस्कार सर्वांना, आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आज आम्ही आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या इयत्ता चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकातील संतांची कामगिरी हा पाठ शिकत होतो. हा पाठ शिकत असताना आम्ही संत तुकोबाराय शिकत असताना, संत तुकाराम महाराजांना शिकत असताना त्यांचा एक अभंग आज आम्ही वर्गामध्ये शिकलो आणि आमच्या विद्यार्थ्यांनी तो अभंग पाठ देखील केला आहे. त्या अभंगाचे बोल आहेत पंढरीची वारी.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पंतीचे तुका म्हणे, बीज कल्पंतीचे तुका म्हणे. रामकृष्ण हरी.
राम.